निलजी येथील दूरदंडी पाटील यांची आमदार शिवाजीराव पाटील यांनी घेतली भेट. गोठ्यास आग लागून दूरदंडी पाटील यांचे झाले लाखोंचं नुकसान. आमदार पाटील यांची शासकीय मदत मिळवून देण्याची दिली ग्वाही.
गडहिंग्लज तालुक्यातील निलजी येथील दूरदंडी भीमराव पाटील यांच्या दुभत्या जनावरांच्या गोठ्यास भीषण आग लागून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. घटनास्थळी भेट देऊन आमदार शिवाजी पाटील यांनी या दुर्घटनेमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली व पाटील कुटुंबियांना धीर दिला. आमदार पाटील यांनी सांगितले, झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. यावेळी त्यांनी तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्याशी मोबाईलवरून थेट संपर्क साधून शक्य होईल तेवढी शासकीय मदत पाटील कुटुंबियांना करावी अशी विनंती केली. यावेळी गडहिंग्लज तालुका भाजपा अध्यक्ष संतोष तेली, संदीप पाटील, प्रशांत कलाबगोळ, अविनाश दुग्धागोळ, अमर वास्कोटी, संतोष चौगुले, बसवराज कंकणवाडी, नितेश कोरी, सुभाष चोथे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.